चाळीसगावात प्रतिबंधित अन्नपदार्थांवर पोलिसांची मोठी कारवाई, इंडियन रुपी सहा पूर्णांक त्र्याऐंशी शतांश लाखांचा मुद्देमाल जप्त. चाळीसगावात राज्य सरकारने प्रतिबंधित केलेल्या अन्नपदार्थांची अवैध वाहतूक करणाऱ्या एका टेम्पोवर चाळीसगाव शहर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये तब्बल सहा लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काय घडले? पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव शहरातील अविरेखा पेट्रोल पंपसमोरील नागद रोड परिसरात पोलीस गस्त घालत होते. यावेळी त्यांना एक संशयित मालवाहू टेम्पो क्र एम एच एकोणीस सीवाय सहासष्टशे बावन्न दिसला. पोलिसांनी तात्काळ टेम्पो थांबवून तपासणी केली. तपासणीत त्यात शासनाने बंदी घातलेले सुगंधित पान मसाला, कुरकुरे आणि पोंगा पंडित असे प्रतिबंधित पदार्थ आढळले. जप्त केलेला मुद्देमाल. या कारवाईमध्ये पोलिसांनी प्रतिबंधित अन्नपदार्थांसह टेम्पोसह एकूण सहा लाख त्र्याऐंशी हजार दोनशे चव्वेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास सुरू. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे पाच आणि तीनशे एकतीस चार नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जप्त केलेल्या मालाचा पंचनामा अन्न व औषध प्रशासन जळगाव विभागाचे अधिकारी श्री शरद मधुकर पवार आणि श्रेणी कैलास पाटील यांनी केला. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चौधरी करत आहेत. पोलीस पथकाची कामगिरी. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ यांच्या नेतृत्वाखालील गुन्हे प्रकटीकरण पथकाने ही कामगिरी यशस्वी केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, पोहेका योगेश मांडोळे, पोहेका योगेश बेलदार, पोहेका राकेश पाटील, पोना नितीन आगोणे, पोको निलेश पाटील आणि पोको ज्ञानेश्वर पाटोळे यांचा समावेश होता. पोलिसांच्या या कारवाईमुळे प्रतिबंधित पदार्थांची अवैध विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा संदेश मिळाला आहे.